काय सांगाल त्याबद्दल?
याबद्दल आम्ही वेळोवेळी प्रशासन असेल, शासन असेल, पत्रव्यवहार लेखी स्वरूपात केलेला आहे. त्याचप्रमाणे कलेक्टर साहेब असतील, तुमचे शिव जिल्हा परिषद शिव असतील, पोलीस कमिशनर यांच्यासमोर आम्ही हे गाऱ्हाणं मांडलेले आहेत लेखी स्वरूपात. हे जे अडचणी ट्रॅफिकचे आहे हे प्रत्येक नागरिकांनी मांडले आहे, <coughs> परंतु याकडे म्हणावं तशी अंमलबजावणी शासन प्रशासनाकडून होत नाहीये, <coughs> दुर्लक्षित होताना दिसत आहे. त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे सहा डिसेंबरला बंदोबस्त असतो, ज्याप्रमाणे सहा डिसेंबरचा कार्यक्रम चांगल्या देखण्या स्वरूपात होतो, त्याच धर्तीवर या ठिकाणचा व्हावा अशी अपेक्षा आमच्या सर्वांची असते, पण त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं. या ठिकाणी मॅट टाकायची आम्ही मागणी केली होती. आम्हाला एक आठ दिवसापूर्वी आम्हाला प्रशासनाकडे सांगण्यात आलं नक्कीच यावर्षी आपण टाकून घेऊ, पण दुर्लक्ष केलेलं आहे. या ठिकाणी प्रशासन काय करतं, नागरिकांच्या सुविधेकडे दुर्लक्ष करून स्वतःचेच बॅनर पोस्टर लावण्यामध्ये मग्न दिसत आहे. या ठिकाणी आम्ही वर्षानुवर्ष म्हणतो की कायमस्वरूपी इथे पाण्याची सुविधा केली पाहिजे, <coughs> स्वच्छतागृह केलं पाहिजे, ते देखील आतापर्यंत केलं नुसतं करू म्हणतात पण करत नाही. केवळ या कार्यक्रम आला की तेवढे दोन चार दिवसा अगोदर मोबाईल टॉवर लावतात. बारा महिने आमच्या नागरिकांना आया बहिणींना बाहेर जर नाही शेतात वगैरे जावं लागतं. त्याचप्रमाणे दरवर्षी या ठिकाणी वर्षानुवर्ष प्रत्येक महिन्याला मोठमोठ्या सहली येतात. त्या येणाऱ्या सहलीमधल्या विद्यार्थ्यांना देखील कुठं जायला जागा नाही शौचालयासाठी. तर हे नागरिक हे दूर दुर्लक्ष करते प्रशासन, यावर आमची नाराजी आहे.
त्याचबरोबर अध्यक्ष काय सांगाल की याबद्दल?
नाही, एक एक जानेवारी दोन हजार सव्वीस ऐका, दोनशे आठवा दोनशे आठवा शौर्य दिन आपण सर्वजण आनंदात साजरा करत आहोत.
सर इकडे.
लक्षात घ्या, या वर्षी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा काळ असल्यामुळे नक्कीच या दरवर्षीच्या गर्दीपैकी वीस ते पंचवीस टक्के गर्दी ही जास्त होणार आहे आणि त्या अनुषंगाने जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन या ठिकाणी आनंदराज साहेब आहेत, रिपब्लिकन सेना, आम्ही समितीच्या माध्यमातून आपण सर्वच जण मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या लाखो लोकांना ज्या काही मूलभूत नागरिक सुविधा मिळणं गरजेचं असतं त्या नागरिक सुविधा मिळण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, प्रयत्न करत आहोत. परंतु वाढती गर्दी लक्षात घेता प्रत्येक वेळेस कुठल्या ना कुठल्या समस्या या उद्भवत असतात. परंतु आमचं शासनाकडे एवढंच म्हणणं आहे की एक जानेवारी दोन हजार सत्तावीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या जयस्तंभास भेट दिलेले शंभर वर्ष पूर्ण होत आहेत, शताब्दी वर्ष आहे. त्यामुळे पुढच्या वर्षीचा जो कार्यक्रम असेल तो भव्य दिव्य कार्यक्रम असेल आणि त्याच्यात खूप मोठे मोठे मोठ्या मोठ्या प्रकारचा आणि खूप गर्दीचा उच्चांक होणार आहे. तर त्या कार्यक्रमाची पूर्वतयारी म्हणून आम्ही ह्या एक जानेवारी दोन हजार सव्वीस दोनशे आठव्या शौर्य दिनाकडे पाहत आहोत. तर या ज्या आत्ताच युवराज दादांनी ज्या काही समस्या सांगितल्यात या समस्या कायमस्वरूपी होण्यासाठी इथे वर्षानुवर्ष लोक जयस्तंभास मानवंदना देण्यासाठी येत असतात. या ज्या काही ठराविकच समस्या आहेत पण त्या कायमस्वरूपी होण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत, पत्रव्यवहार करत आहोत. त्याच्या पाठीमागे सुलभ शौचालय असेल, पिण्याचं पाणी असेल, निवासाची व्यवस्था असेल, या मूलभूत सुविधा कायमस्वरूपी होणं गरजेचं असताना देखील आज होऊ शकल्या नाही. तर माझी अशीच विनंती असेल की येणाऱ्या वर्षात तरी नक्की या मूलभूत सुविधा नागरिकांना दिल्या पाहिजेत. तेव्हा कुठे हा जयस्तंभ, जयस्तंभाचा इतिहास इतरत्र प्रचार प्रसार होऊन याची संख्या वाढत जाईल आणि याचा इतिहास जपला जाईल.
ह्याचं कोण अडवणूक करताय का काय?
कुणी नाही करत. लक्ष देत.
सेल्फी काढणारे, फोटो काढणारे, आपण पुढे चालत राहायचंय. चला पुढे, एकाच ठिकाणी जास्त वेळ थांबायचं नाहीये आपण. इतर अनुयायांना उशीर होणार नाही याची काळजी आपण घ्यायची. आपण पुढे चालत राहायचंय. जय भीम बोला, सॅल्यूट करा, पुढे चला. सेल्फी काढणारे, फोटो काढणारे, आपण पुढे चालत राहायचंय, एकाच ठिकाणी थांबायचं नाहीये. चला पुढे, पुढे चला. गर्दी.